अभोणा ग्रामीण रुग्णालयाचा कारभार रामभरोसे, आमदार नितीन पवार यांच्याकडे स्थानिकांची तक्रार. कळवण तालुक्यातील अभोणा ग्रामीण रुग्णालय हे पश्चिम आदिवासी भागातील सुमारे पन्नास गावांना जोडण्यात आले आहे. रुग्णसेवेसाठी सुसज्ज भौतिक सुविधा आणि मोठ्या प्रमाणात वैद्यकीय कर्मचारी असताना देखील येथील काही कर्मचाऱ्यांचे गैरवर्तन आणि बेजबाबदार वर्तणुकीमुळे ग्रामीण रुग्णालयाचा कारभार रामभरोसे चालला असल्याचे दिसून येत आहे. येथील अधिपरिचारक रणजित पवार हे कामावर असताना दारू पितात आणि महिला कर्मचारी व महिला रुग्ण यांच्याशी असभ्य वर्तन करतात, अशी तक्रार अनेक वेळा होऊन आणि प्रशासनाने त्यांना याबाबत मेमो देऊन देखील त्यांच्या वागणुकीत कोणतीही सुधारणा अद्याप झालेली नसून अजूनही सदर कर्मचारी रात्री मद्यधुंद अवस्थेत काम करीत असल्याचे आढळून आले आहे. दरम्यान येथील महिला कर्मचाऱ्याने तीन वर्षापूर्वी जिल्हा शल्यचिकित्सक तसेच उपसंचालक नाशिक विभाग यांच्याकडे तक्रार केली होती. या तक्रारीची दखल घेत संबंधित विभागाने चौकशी समिती नेमून त्यात दोषी आढळलेल्या अधिपरिचारक रणजित पवार यांच्यावर कारवाई करून त्यांची बदली नाशिक परिमंडळाच्या बाहेर करावी असे सक्त आदेश असताना कोणतीही कारवाई अद्याप झालेली नाही. उलट प्रशासनाने तक्रार करणारी महिला कर्मचारी यांनाच समज देत इतर तीन महिला अधिपरिचारिका यांच्या संगनमताने कटकारस्थाने करून अधिपरिचारिका कल्पना वाठोरे यांची बदली कळवण उपजिल्हा रुग्णालय येथे केली आहे. दुय्यमपणाची वागणूक देत प्रशासनाने न्यायभूमिका न घेता आपल्या विरोधात कारवाई करून अन्याय केला असल्याची प्रतिक्रिया अधिपरिचारिका वाठोरे यांनी दिली आहे. या प्रकरणाबाबत माहिती घेत असताना प्रसार माध्यमांना मिळालेली माहिती अधिक धक्कादायक असल्याचे समोर आले आहे. येथील अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी स्थानिक ठिकाणी न राहता नाशिक येथून ये जा करीत असल्याचे दिसून आले आहे. तसेच अभोणा येथील खोटे घरभाडे करार सादर करून प्रशासनाची फसवणूक आणि लुटमार करीत आहे. तसेच चोवीस तास काम करून चार ते पाच दिवस गैरहजर राहणे, इतर गैरहजर कर्मचाऱ्यांना आपापसात सांभाळून घेणे असे बरेच प्रकार अभोणा ग्रामीण रुग्णालयात होत आहे. तसेच अभोणा ग्रामीण रुग्णालयात स्त्रीरोग तज्ज्ञ व भूलतज्ज्ञ असताना देखील सिझेरियन प्रसूतीसाठी नाशिक व कळवण येथे महिलांना पाठवले जाते. अशा प्रकारांमुळे रुग्णसेवा ही बेजबाबदारपणे होत असल्याचे दिसून आले आहे. दरम्यान येथील गैरकारभाराबाबत आमदार नितीन पवार यांच्याकडे स्थानिक नागरिकांनी तक्रार केली असून याबाबत सविस्तर माहिती घेऊन दोषी आढळणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचे आमदार पवार यांनी यावेळी सांगितले. उलगुलान टुडे न्यूजसाठी राकेश दळवी, अभोणा, कळवण.